वडगाव नगरपालिकेनं नवीन प्रशासकीय इमारत बांधण्यासाठी वर्षानुवर्ष राहत असणाऱ्या दोन घरांवर आज बुलडोजर चालवला. पण निकम कुटुंबातील महिलांनी थेट घरावर चढून कारवाईला विरोध केल्यानं ते घर पाडण्यात आलं नाही. निवडणुकीत मतांसाठी उंबरे झिजवणाऱ्या एकाही राजकीय नेत्यानं या कुटुंबांना दिलासा देण्याची तसदी घेतली नाही.
हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव नगरपालिकेजवळ सीसन नंबर 518 आणि 520 इथं परशुराम गणपती निकम, दिलीप लक्ष्मण चव्हाण आणि रवींद्र साठे राहतात. नगरपालिकेचा घरफाळा, पाणीपट्टी ते नियमितपणे भरतात. मात्र नगरपालिकेच्या नवीन प्रशासकीय इमारतीचं बांधकाम सुरू होणार असल्यानं लगतच्या महालक्ष्मी मंगलधामचं बांधकाम पाडण्यास सुरुवात झाली आहे. त्यानंतर या तीन कुटुंबांची घरंही पाडली जातील अशी नोटीस नगरपालिकेनं दिली होती. ही जागा नगरपालिकेच्या मालकीची असून भाडेतत्वावर राहणाऱ्या कुटुंबांनी अनधिकृत बांधकाम केल्याचं नगरपालिकेचं म्हणणं आहे. आता ही जागा नगरपालिकेच्या नवीन प्रशासकीय इमारतीसाठी आवश्यक असल्यानं ही जागा खुली करून द्यावी अशी भूमिका घेत आज सकाळी पेठवडगाव नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी थेट बुलडोझर आणला. त्यांनी साठे यांचं घर पाडण्यास सुरुवात केली, तर परशुराम निकम, त्यांची पत्नी आणि मुलगी यांनी घराच्या छतावरच ठाण मांडलं. न्यायालयाचा निर्णय होईपर्यंत घर पाडायचं नाही किंवा पर्यायी व्यवस्था करून द्यावी असा पवित्रा त्यांनी घेतला. महिलांनी केलेल्या प्रतिकारामुळं अखेर नगरपालिकेनं बुलडोझर हलवला. मात्र ही कारवाई थांबवण्याचा प्रश्नच येत नाही असं नगरपालिकेच्या वतीनं सांगण्यात आलंय. दरम्यान आम्ही 48 वर्ष या ठिकाणी राहत असूनही नगरपालिकेनं आमच्यावर अन्याय केलाय अशी या तीन कुटुंबांची भावना आहे. दरम्यान महालक्ष्मी मंगलधाम इथले नगरपालिकेनं बांधलेले दुकानगाळे सुद्धा पाडण्यात आल्यानं गाळेधारक व्यापारी संतप्त झालेत.